रणधुमाळी चालू आहे आणि आपला घर टू घर प्रचार चालू आहे, तर जनतेबद्दल कसा प्रचार, काय सांगाल आपण?
जनतेचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि 100% गुलाल आमचाच आम्ही उधळणार आहे. त्यामुळं त्याबद्दल जनतेच्या मनात खात्री आहे. येणाऱ्या या नगरपालिका निवडणूक एवढंच एक फक्त उद्दिष्ट नाही, ते नगरपालिका मी त्याकडं बघताना सेवेचं साधन म्हणून पाहतो, ते सत्तेचं साधन मी कधी बनवलेलं नाही. त्यामुळं तिथं थांबून शहरातल्या लोकांचं चांगले उत्तम पद्धतीनं सेवा करता येते, या शहराचा सर्वांगीण विकास करता येतो. इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, रस्ते, लाईट, गटर, पाणी हे तर करावंच लागेल, ह्यात नवीन काही गोष्ट नाही. परंतु त्याचबरोबर एक सांस्कृतिक विकास, शैक्षणिक विकास, आध्यात्मिक, सामाजिक, धार्मिक ह्या सगळ्या पद्धतीचा विकास जर करायचा तर ते एक समृद्ध जीवन ज्याला आपण म्हणतो, या शहरातल्या नागरिकांना आपल्याला आनंदाने जगता येईल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम गेली 40-45 वर्षे या शहरामध्ये आम्ही संघटनेच्या माध्यमातून करतो आहोत. आणि एकटा गारटकर काहीच कधी करू शकत नाही, कोणीच पर्सन एकटा काहीच करू शकत नाही. जे पण काही होतं, घडामोड जे बदल होतात ते संघटनेच्या ताकदीवरती होतात. आणि माझा लढा हा संघटनेसाठी, माझं सार्वजनिक जे काही जीवन आहे, सन 78पासून मी पतित पावन संघटना, नंतर भाजप, शिवसेना आणि आता 20 वर्ष राष्ट्रवादी असा माझा प्रवास झाला. त्यामुळे मी या सगळ्या प्रवासात फक्त संघटनेचंच काम केलं सगळ्या पक्षात. त्यामुळं संघटनेत बदल होत असलेले मी जवळून पाहिले, विविध संघटनेतले बदल पाहिले, नेते आणि कार्यकर्ते. आणि आजची जी स्थिती आहे त्यामध्ये कार्यकर्ता याला आता दुय्यमसुद्धा स्थान राहिलेलं नाही, त्याला फार बाजूला फेकून दिलेलं आहे आणि कार्यकर्त्याचा विचार आता राहिलेला नाही. तशी स्थिती या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आली. ज्यांना आम्ही आमदार केलं म्हणून ते मंत्री झाले आणि ते आम्हालाच विसरले. आणि ते इथं आमचं म्हणणं असं होतं की गारटकरला नगराध्यक्ष व्हायचं नव्हतं, परत परत सांगतो. पण मी म्हणत होतो की ज्यांनी आपलं काम केलं आहे, निष्ठावान आहेत आणि तुमचंच काम त्यांनी केलेलं आहे, अशी 4-5 नावं आहे, यातलं कोणी तुम्ही निवडा आणि त्याला नगराध्यक्ष करू, काही अडचण नव्हती. समोरचा जो विरोधी पक्ष या शहरातला, त्यामध्ये भाजप, शिवसेना, हे हर्षवर्धन पाटलांची राष्ट्रवादी, हे सगळी लोक आमच्या पाठीशी यायला तयार होती. जसं मुंबई दिल्लीत तुमच्या आघाड्या युत्या काही होतात, वेगवेगळ्या विचाराचे लोक एकत्र येतात. मग इथं जर समजा नगरपालिका निवडणुकीत जर त्यांनी म्हणले की तुम्ही कोणी उमेदवार द्या, मी त्यांना म्हटलं होतं अहो कोणी नाही पण आम्हाला घड्याळावरती उमेदवार द्यावा लागेल. तर ह्या लोकांनी मला सांगितलं अहो घड्याळावरती असू द्या, आम्ही तुमच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहू. मग निवडणूक झाली असती का? बिनविरोध झाला असतं.
इंदापूर शहरा ह्याच्यामध्ये नगर परिषदेमध्ये आपली सत्ता येईल असं तुम्ही म्हणता. इंदापूर शहरामध्ये एक प्रमुख प्रश्न आहे की या ठिकाणी एक चॅरिटेबल हॉस्पिटल पाहिजे, बऱ्याच दिवसांची लोकांची मागणी आहे, त्याबद्दल आपण काय?
सन 87-88 पासून या क्षेत्रात मी काम करतो. मी 87 साली घेतलेला आरोग्याचा कॅम्प हा सगळ्या राज्यभर त्याची चर्चा झाली. 8 दिवस 8 विभागाचे डॉक्टर्स, हॉस्पिटल्स, आज जी पुण्यातली नामांकित हॉस्पिटल आहेत ना, रुबी हॉल, KM, सूर्य, बुधराणी, हे सह्याद्री, हे सगळे नामांकित हॉस्पिटल्स मी 8 दिवस इथं आणत होतो. एक दिवस हृदय, एक दिवस ब्रेन, डोळा, हे 8 दिवसात मी 12,000 पेशंट तपासले होते. आणि पुढं 2 वर्ष तो कॅम्प पुढं नेऊन पुण्यात नेऊन मोठमोठे ऑपरेशन, साधारणतः 1200-1300 ऑपरेशन मोफत केली होती.
दुसरा एक प्रश्न,
किती साली? 87. आणि त्याच दरम्यान एकाच दिवशी एकाच ठिकाणी 5555 बाटल्याचं विक्रमी रक्तदान करून जगामध्ये रक्तदानात विक्रम स्थापित केलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. लक्षात घ्या.
ठीक.
हे ज्या वेळेला सुई टोचवायला इथं ग्रामीण भागात लोक घाबरत होती तेव्हा ट्रकनी पोरं बसून 400-500 पोरं पुण्याला नेऊन रक्तदान केलं होतं. त्यामुळं ह्या विषयामध्ये आम्ही सगळं काम करू शकतो. आणि मी आता ठरवलं आहे, हे नगरपालिकेत निवडून गेल्यावर जसं मुख्यमंत्री सहायता कक्ष आहे तसा नगराध्यक्ष सहायता कक्ष आम्ही तयार करणार. फंड्स कसे त्याच्यात आणायचे ते आम्हाला माहिती आहे. CSR fund दुनियेतनं गोळा करू, त्यात पैसे आणू आणि ह्या शहरातला गोरगरीब जो नागरिक आहे त्याचं कुठलंही मोठं ऑपरेशन निघू द्या, ते पूर्ण मोफत कसं होईल हे काम आम्ही करून दाखवू. आणि ही क्षमता, ही ताकद आमची आहे, जनतेला माहिती आहे.
इंदापूर शहरामधील काही लोकांनी फॉर्म भरले होते, काल फॉर्म काही लोकांनी विड्रॉ केलेले आहेत. असे काही नाराज असतील त्यांना काय संदेश द्याल?
त्यांची नाराजी ही काही काळापुरती आहे. मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे म्हटल्यानंतर सगळ्यांनी ते आपापली नाराजी जरी काय असली तरी माघारी घेऊन परत सगळ्यांनी कामात यायचं ठरवलेले आणि कोणी नाराज तुम्हाला दिसणार नाही, कारण हे संघटना आहे हो, हे व्यक्तिगत ह्याच्यावरती चालत नाही. ही संघटना संघटना असते, त्याचा कारभार कसा चालतो त्याचा अभ्यासच करावा लागतो संघटनेचा.
दादा, गेली 20 वर्ष तुम्ही राष्ट्रवादीचं काम केलं. तुम्ही आता म्हणाला बोलताना तुम्हाला उमेदवारी मिळणं अपेक्षित होतं, तुमच्या समर्थकांची सुद्धा तशी अपेक्षा होती, पण तुम्हाला डावललं गेलं आणि तुम्हाला डावललं गेल्यानंतर तुम्ही कृष्णा भीमा विकास आघाडी स्थापन केली. तुम्ही माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, भाजपचे नेते प्रवीण माने यांच्यासोबत आघाडी केलेली आहे आता सध्या. तर तुम्हाला असं वाटतं का, जे भाजपनं जे मुस्लिम विरोधी वातावरण तयार देशामध्ये तयार केलेलं आहे, संविधान बदलाचं जे एक वातावरण तयार केलेलं आहे, तर ही उजवी पुरोगामी विचारसरणीची लोक आपल्याला मतदान करतील किंवा त्याच्यासाठी आपला चेहरा पुढे केला असं वाटतं?
पहिली गोष्ट, तुम्ही जो प्रश्न मला केला की नगराध्यक्ष पदाच्या ह्याच्यात मला तिकीट दिलं, म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये तिकीटं वाटायचं काम मी केलंय, संघटना मी बांधतोय. या शहरामध्ये 15 वर्ष नगरपालिकेची सत्ता माझ्या एकट्याच्या हातात होती, कोणी पक्ष नव्हता, माझ्या एकट्याच्या हातात होती. तेव्हा 12 नगराध्यक्ष मी स्वतः केले आणि शेकडो नगरसेवक केले आणि कितीतरी वेळा सांगितलं हो सगळ्याला, ओरडून ओरडून घसा बसला माझा. पण मला नव्हतं नगराध्यक्षाला उमेदवार व्हायचं, पण तुम्ही का सारखं म्हणताय तेच मला कळलं नाही. ह्याच्या मागचं तुमचा हेतू काय ते आधी मला स्पष्ट कळत नाही की जो मनुष्य ओरडू ओरडू सांगतोय आणि मी आत्ता नाही, ही सगळी परिस्थिती घडायच्या आधी जाहीर सभेत सांगितलं, मी नाही माझ्या घरचंही कोण नाही, एवढं सांगून सुद्धा प्रश्न तुम्ही मला थेट विचारताय की तुमचं नगराध्यक्षपदाचं तिकीट कापायचं.
नाही नाही
अहो, माझं तिकिटाचा विषयच नव्हता, या सगळ्यांनी मला ओढून ताणून आणून तिथं बसवलंय.
दादा,
सगळे जे काय आघाड्याचे सगळे पक्ष आले ना एकत्र, ते म्हणले तुम्हीच पाहिजे, म्हणून मला या नगराध्यक्षाची उमेदवारी ही घ्यावी लागली. नीट लक्षात घ्या, 92 ते 97 5 वर्ष कार्यकाळ मी केल्यानंतर त्याच्या पुढं 10 वर्ष माझ्या नेतृत्वाखाली नगरपालिकेत सत्ता होती. मी तिथं ठरवलं होतं की परत तिथं जायचं नाही, तसंच आजही ठरवलेलं होतं. पण जर लोकच ऐकायला तयार नाही, कार्यकर्ते नाही, कार्यकर्त्याला मी गप्प करतो, कार्यकर्ता माझ्या पुढं जात नाही, पण जे मित्रपक्ष आहेत माझे आणि बाकीचे सगळे लोक ते कुणी ऐकायला मागत नव्हते, म्हणून मी हे नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी घेतलेली आहे. तुमचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला माझं असं उत्तर आहे, या शहरामध्ये सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जायची क्षमता असलेला कोण, असं कुणालाही प्रश्न विचारा, हिंदू मुस्लिम हे प्रत्येक जातीतल्या छोट्या छोट्या जातीतल्या सगळ्याला विचारा. आजची तुम्ही उशिरा आला, ह्या प्रभागातली पदयात्रा बघितली असती तुम्हाला कळलं असतं, हे घरात कोण नाही थांबले, सगळे रस्त्यावरती होते. काहीतरी प्रेम असल्याशिवाय असतं का?
दादा, हे तुमचं
आणि हे आम्ही बोलत नाही, आम्ही जगलोय, आम्ही तसं वागलोय, आम्ही तसं प्रेम दिलंय लोकांना, म्हणून आमच्या बाबतीत जातीवाद होत नाही.
नाही दादा,
आमच्या बाबतीत कुठल्याही धर्माला कुठलीही कधी अडचण येत नाही,
आमचा विचारण्याचा स्पष्ट हेतू असा की तुम्हाला स्वतंत्र पॅनल पण टाकता आला असता, तुम्हाला मानणारा हा तर मोठा वर्ग आहे, तुम्ही कधीही जातीवाद केला नाही किंवा हे तुमचं होम पिच आहे, तुम्हाला स्वतंत्र पॅनल जरी तुम्ही दिला असता तरी तुमच्या मागे एवढीच जनता आली असती. पण प्रश्न विचारण्याचं कारण असं की जे भाजपचे नेते कार्यकर्ते याच्यामध्ये सामील आहेत आणि भाजप जे देशात जे एक विरोधी वातावरण तयार करते की संविधान बदलाचं किंवा मुस्लिम विरोधी वातावरण तयार करते, त्यासाठी हा मी तुम्हाला मुद्दाम प्रश्न विचारतो की ह्याचा काय निवडणुकीवर परिणाम होईल का?
याचा काही परिणाम होणार नाही. सर्व मुस्लिम समाजाला आमच्याबद्दल खात्री आहे की गारटकर ही व्यक्ती कशी आहे, ही सगळ्याला बरोबर घेऊन चालणारी आहे. किंबहुना मुस्लिम समाज असा विचार करतो, देशात जे तुम्ही सांगता तसं वातावरण आहे, राज्यात आहे, तर या शहरामध्ये असं वातावरण होऊ न देणारा आणि जात पात धर्म सगळं बाजूला ठेवून माणुसकी धर्म जपणारा गारटकरच आहे, हे सगळ्या इथल्या समाजाला माहिती आहे. त्यामुळं देशाचं राज्याचं राजकारण वेगळं आणि इंदापूरचं राजकारण वेगळं, कृपा करून पत्रकारांनी आधी समजून घ्या.
चल.